नमस्कार, आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे Yoddha News या मराठी न्यूज यूट्यूब चॅनलवरती, जे नवी मुंबईतील एक विश्वसनीय न्यूज चॅनल आहे. चला तर बघूया आजच्या ताज्या घडामोडी. मी आहे दीपक बोराटे आणि आपण पाहत आहात Yoddha News. आजची मोठी बातमी आणि महत्त्वाची बातमी नागपूरहून आहे. नागपूरचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी नागरिकांना मोठी माहिती दिली आहे. त्यांनी स्पष्ट सांगितले की आता कोणत्याही पोलीस स्टेशनमध्ये व्हिडिओ रेकॉर्डिंग करण्यास पूर्व परवानगी आहे. त्यांनी सांगितले की हा निर्णय न्यायालयाच्या आदेशानुसार घेतला गेला असून पोलीस स्टेशन हे प्रोहिबिटेड प्लेस नाही, त्यामुळे पोलीस अधिकारी आपले कर्तव्य बजावत असताना नागरिक त्यांचा व्हिडिओ करू शकतात आणि ह्याला अडवण्याचा अधिकार कोणालाच नाही. हा निर्णय नागरिकांसाठी महत्त्वाचा ठरणार असून पारदर्शकता व न्याय मिळवण्यासाठी तो मोठे पाऊल मानला जात आहे. मात्र रेकॉर्डिंग करताना पोलिसांच्या कामात अडथळा आणू नये याची काळजी घ्यावी, असेही त्यांनी स्पष्ट केले आहे. पाहूया हा आयुक्ताचा संपूर्ण व्हिडिओ.
लोक पोलीस कारवाई दरम्यान फोटोग्राफ किंवा व्हिडिओग्राफ करत असतील तर त्यावर आम्ही बंधन घालू शकत नाही. ते आपण आपल्याला लक्षात ठेवावं लागेल की खरं तर पोलीस स्टेशनचे आतमध्ये पण व्हिडिओ रेकॉर्डिंगवर बंदी घालता येत नाही. ही नियम आहे, ही कोर्टाची याबद्दल केसलॉ पण आहे. म्हणून कृपया करून त्याबद्दल कोणी मनात संशय ठेवू नका. आम्ही काही हे लीक वगैरे करत नाही, परंतु कोणी फोटोग्राफी व्हिडिओग्राफी करत असतील तर त्यांना त्यांना थांबवण्याची पण अधिकार आमच्याकडे नाही आहे. ही
आपण पाहतात Yoddha News. मी आहे दीपक बोराटे. धन्यवाद.